याप्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, डॉक्टर अग्रजा चिटणीस वरेरकर, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, ॲडव्होकेट सुनंदा भगत, मनीषा चारीवालेकर, प्राध्यापक डॉक्टर व्ही पी उबाळे, प्राचार्य बी एच दामजी, प्राचार्य एस व्ही शिंदे, प्राचार्य एस जे गायकवाड, प्राचार्य एस बी क्षीरसागर, प्रभारी मुख्याध्यापक एस एस हंपे आदी मान्यवर उपस्थित होते. कलाकार विपुल मिरजकर यांनी दोरीच्या साहाय्याने भारताचा मानवी नकाशा साकारला. पालकमंत्री गोरे यांनी वंदे मातरम गीताच्या प्रेरणादायी इतिहासाचा उल्लेख करून हे गीत भारतीयांच्या हृदयात देशभक्तीची ऊर्जा चेतवणारे असून विकसित भारताच्या निर्मितीत प्रेरणास्त्रोत राहील असे सांगितले. या उपक्रमात विविध महाविद्यालये आणि शाळांमधील दोन हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे यांनी प्रास्ताविक केले. प्राध्यापक डॉक्टर मीनाक्षी म्हेत्रे यांनी सूत्रसंचालन केले, तर प्राचार्य डॉक्टर एस व्ही शिंदे यांनी आभार मानले. यावेळी भारतमातेचा वेश परिधान केलेल्या पाच विद्यार्थिनींनी हाती मोठा तिरंगा घेऊन भारताच्या मानवी नकाशाच्या मधोमध उभे राहून भारतमातेला वंदन करत कार्यक्रमाचे आकर्षण ठरल्या.
माता की. आज सोलापूरच्या पवित्र भूमीमध्ये आई प्रतिष्ठान सोलापूर आणि ही संस्था दयानंद शिक्षण संस्था यांच्या पुढाकारानं, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या देशाचं गीत वंदे मातरम या गीताला एकशे पन्नास वर्ष झाली आणि एकशे पन्नास वर्षाचं हे गीत होत असताना देशप्रेमाची धगधगती ऊर्जा या गीतामध्ये एकशे पन्नास वर्षानंतर सुद्धा आजही तशीच आहे. आणि या एकशे पन्नास वर्ष या गीताला झाल्यानंतर आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी आणि त्यांच्या केंद्र सरकारनं सात नोव्हेंबर पासून देशव्यापी कार्यक्रम आयोजित करण्याचा निर्णय घेतला आणि त्याचाच भाग म्हणून हे राष्ट्रगान, ज्या राष्ट्रगानाची अठराशे पंच्याहत्तर साली बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी हे गीत लिहिलं आणि हे गीत देशाच्या स्वातंत्र्याचं चिरकालसाठीचं एक राष्ट्रगान म्हणून आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांना त्यांनी दिलं. आणि आजही हे गीत गात असताना आपल्या सगळ्यांच्या अंगावर देशप्रेमाचे शहारे उभे राहतात. असं हे देशभक्तीपर गीत आपल्या देशाला बंकिमचंद्रजींनी दिलं. पंतप्रधान मोदीजी यांनी सव्वीस ऑक्टोबर रोजी त्यांच्या मन की बात या कार्यक्रमामध्ये वंदे मातरम या गीताच्या वैभवशाली वारशाची देशाला आठवण करून दिली. आणि वंदे मातरम हे गीत आत्मनिर्भर तसेच आत्मविश्वास वाढवून दोन हजार सत्तेचाळीस साली भारताला जगात अव्वल स्थानी पोहोचवण्याची प्रेरणा सतत हे गीत देत राहील.